MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
राळेगाव आगाराचा मनमानी कारभार, ग्रामीण भागातील प्रवासी वाऱ्यांवर. राळेगाव आगाराला हवे उत्पन्न. सध्या लग्नसराईचा हंगाम सुरू असल्याने प्रवाशांच्या संख्येत फार मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे दिसून येते. परंतु राळेगाव आगाराच्या मनमानी कारभाराने प्रवाशांना चांगलाच मनस्ताप सहन करावा लागत आहे. प्रवाशांच्या सेवेसाठी एसटी असे एसटीचे ब्रीदवाक्य असले तरी प्रवाशांच्या सेवेपेक्षा आगाराच्या उत्पन्न वाढीसाठी एसटी असल्याचा प्रत्येक राळेगाव परिसरातील प्रवासी नागरिकांना सध्या दिसून येत आहे. राळेगाव आगाराला सर्वात जास्त उत्पन्न राळेगाव यवतमाळ मार्गावर असल्याने आगाराला उत्पन्न वाढीसाठी सध्या आगाराने कंबर कसली असून केवळ एकाच मार्गावर प्रवाशांची सेवा करण्यात राळेगाव आगार धन्यता मानत आहे. राळेगाव आगारातर्फे सर्वात जास्त बस फेऱ्या राळेगाव यवतमाळ, राळेगाव यवतमाळ मार्गे अमरावती व यवतमाळ मार्गे नागपूर अशा सोडण्यात येत आहे. जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी ग्रामीण भागातील बऱ्याच बस फेऱ्या मागील एक महिन्यांपासून कमी करण्यात आल्याने ग्रामीण भागातील प्रवाशांना वाऱ्यावर सोडण्यात आल्याचे दिसून येते. शासनातर्फे नागरिकांना अर्धे तिकिटाची सवलत करण्यात आल्याने ग्रामीण भागातील प्रवाशांच्या संख्येत फार मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. परंतु ग्रामीण भागातील बस फेऱ्या बंद असल्याने व कमी झाल्याने त्यांना नाहक आर्थिक तथा मानसिक त्रास सोसावा लागत आहे. यवतमाळ मार्गावर एका तासाला सरासरी चार ते पाच बस सदर मार्गावर सोडण्यात येत आहे. यामध्ये बऱ्याच बसा रिकाम्या सुद्धा धावतात, पण याचे कोणालाच काही देणे घेणे नाही. या उलट राळेगाव हिंगणघाट, राळेगाव वर्धा या मार्गावर केवळ सदर आगाराच्या बस सेवा सुरू असून सदर मार्गावर राळेगाव आगाराच्या बसा क्वचितच फेऱ्या मारतात. त्यामुळे राळेगाव वर्धा व राळेगाव हिंगणघाट या मार्गावर प्रवाशांना तीन तीन तास बसची वाट बघत तात्काळत बसावे लागते. तर पांढरकवडा व घाटंजी ह्या मार्गावर मागील बऱ्याच वर्षांपासून बस सेवा बंद करण्यात आली आहे. पूर्वी यशवंती बस मिठीखेड्यापर्यंत राळेगाव मिठीखेडाच्या फेऱ्या मारत होत्या. तेव्हापासून राळेगाव आगारातर्फे मिठीखेड्यासाठी क्वचितच बस फेऱ्या सोडण्यात आल्या. हंगामी बस फेऱ्या म्हणून राळेगाव पांढरकवडा, राळेगाव घाटंजी व राळेगाव पुलगाव या बसेसची नागरिकांमधून मागणी असताना सुद्धा ह्या मार्गावर दुर्लक्ष करण्यात येत आहे. Wadki circle, Ralegaon circle, Savargaon circle या भागातील नागरिकांना घाटंजी किंवा पांढरकवडा जाण्यासाठी पर्याय नसल्याने यवतमाळ मार्गेच प्रवास करावा लागतो. तर डोंगरखर्डा, मेटीखेडा, मोहदा सर्कल या भागातील नागरिकांना वर्धा हिंगणघाट करिता यवतमाळ मार्गे जावे लागते. राळेगाव मतदारसंघ हा आदिवासी मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. ग्रामीण भागातील नागरिकांना एसटीची सेवा मिळावी या उदात्त हेतूने राळेगाव आगाराची स्थापना करण्यात आली.
मात्र ग्रामीण भागातील नागरिकांना याचा फायदा होताना दिसून येत नाही. प्रवाशांच्या सेवेसाठी एसटी की उत्पन्नासाठी एसटी असा यक्ष प्रश्न राळेगाव भागातील नागरिकांना पडलेला आहे. वरील विषयावर सदर प्रतिनिधी यांनी राळेगाव आगार प्रमुख यांना विचारणा केली असता वरील विषयावर वरिष्ठ अधिकारी विभागीय नियंत्रक साहेब यांची आपण प्रतिक्रिया घ्यावी असे त्यांनी यावेळी सूचित केले. तर शाळा सुरू झाल्यानंतर ग्रामीण भागातील बस फेऱ्या पूर्ववत सुरू होतील अशी प्रतिक्रिया मारेगाव वार्ताशी बोलताना दिली व राळेगाव मेटीखेडा बस सेवा रोडचे काम झाल्यानंतर सुरू करण्यात येण्याचे सांगितले. मारेगाव वार्ता, जावेद शेख, राळेगाव, यवतमाळ.
माझं नाव भीमराव वागदे, माजी सरपंच आगजई. आम्ही बरेच दिवसापासून या एस टी आगाराला आम्ही विनंती केली, विनंती अर्ज केले, उपोषणाच्या नोटिसा केल्या. विकेश सरांना आम्ही भेटलो, त्यांनी फोन केले आगार सा मॅनेजर साहेबांना, परंतु त्यांनी काही तसं काही लक्ष आमच्या गावात दिलं नाही. काही नॉमिनल दोन तीन महिने त्यांनी गाडी सुरू केली आणि पुन्हा बंद केली. त्यामुळे आमच्या गावच्या लोकांची जाण्यायेण्यासाठी दुसरं वाहन नसल्यामुळे अतिशय भयानक वाईट परिस्थिती आहे. शेतीचं सामान म्हणा, शाळेच्या.
माझं नाव नूर मोहम्मद अहमद काथेम, राहणार राळेगाव. मागील चार पाच वर्षापासून पांढरकवडा ही गाडी बंद आहे आणि बंद असल्यामुळे माझे नातेवाईक रुंजा, पांढरकवडा, घाटंजी इथं असल्यामुळे नेहमी मला जाण्यायेण्यासाठी इथून यवतमाळला जाणं येणं करावं लागते आणि यवतमाळहून जाऊन पुन्हा पांढरकवडा यावं लागते. त्याच्याने माझा वेळही जाऊन राहिला आणि माझे पैसे जास्त जाऊन राहिले आणि.
शाळेच्या फ फे फेऱ्या बंद केलेल्या आहे. पुन्हा शाळा सुरू झाल्यावर त्या पूर्ववत जशा पूर्वी चालू होत्या तशा चालू राहील.
आणि आता सर, नागरिकांचा असा आरोप आहे का एस टीचं ब्रीद वाक्य आहे का एस टी प्रवाशांच्या सेवेसाठी, मात्र का होऊन राहिलं, ग्रामीण भागात एस ट्याच चालल्या नाही. जसं मिठीखेडा सर्कल झालं, या भागात सहा वर्षापासून आपल्या बसेस बंद आहे.
मेटीखेड्याची बस चालू केलेली आहे, पण रस्त्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे ती सध्या बंद आहे. आता सध्या पाऊस चालू आहे. रस्ता चांगला झाला तर आपण पूर्ववत बस चालू पुन्हा चालू करू.